आईनेच आपल्या चार वर्षाच्या मुलाची हत्या केल्याची घटना गोव्यातून समोर आली आहे. या हत्येच्या घटनेनं सध्या सगळीकडे खळबळ उडाली आहे. आपल्याच मुलाची हत्या करणारी ही आई कोण साधीसुधी महिला नसून एका मोठ्या कंपनीची सीईओ आहे. suchana seth असं या महिलेचं नाव असून अत्यंत निर्दयीपणे तिनं तिच्या मुलाची हत्या केल्याचं उघड झालंय. आपल्या पोटच्या मुलाची हत्या केल्यानंतर त्याचा मृतदेह एका पिशवीत घेऊन गोव्याहून कर्नाटकला जात असताना गोवा पोलिसांनी तिला कर्नाटकातल्या चित्रदुर्ग इथून अटक केली असून या प्रकरणी चौकशी केली जाते. मात्र मुलाची हत्या करण्याचं कारण ऐकून तुम्हीही हादरून जाल. मीडिया रिपोर्ट्सनुसार ती तिच्या पतीसोबत घटस्फोट घेणार असून आपल्या मुलाला तिच्या पतीला भेटू नये म्हणून हे भयानक पाऊल उचललंय. दरम्यान suchana seth आपल्या मुलासह गोव्यात आली होती. सहा जानेवारीपासून गोव्यातल्या कॅन्डोलियम भागातल्या सर्व्हिस अपार्टमेंटमध्ये राहत होती. काही दिवस तिथे राहिल्यानंतर suchana sethने अपार्टमेंटच्या कर्मचाऱ्यांना सांगितलं की तिला काही कामासाठी बंगळुरूला जायचंय आणि त्यासाठी त्यांनी टॅक्सीची व्यवस्था करावी. यावर कर्मचाऱ्यांनी महिलेला टॅक्सीने जाणं अधिक महागात पडणार असल्याने टॅक्सीऐवजी फ्लाईटने जाण्याचा सल्ला दिला. मात्र महिलेने टॅक्सीने जाण्याचा आग्रह धरला. यावर कर्मचाऱ्यांनी टॅक्सीची व्यवस्था केली आणि ती महिला आठ जानेवारीला सकाळी बेंगळुरूला रवाना झाली. महिला निघून गेल्यानंतर कर्मचारी खोली साफ करण्यासाठी गेले असताना त्यांना खोलीत रक्ताचे डाग दिसले. याबाबत त्यांनी लगेच पोलिसांना कळवलं. तसेच कर्मचाऱ्यांनी पोलिसांना असंही सांगितलं की ही महिला बेंगळुरूला निघाली तेव्हा तिचा चार वर्षाचा मुलगा तिच्या सोबत नव्हता आणि तिने एक मोठी बॅग सोबत घेतली होती. त्यावर पोलिसांनी suchana sethला फोन करून खोलीतल्या रक्ताचे डाग आणि मुलाबाबत विचारणा केली. यावर तिने सांगितलं की तिच्या मासिक पाळीमुळे ते डाग पडले होते आणि तिचा मुलगा तिच्या मित्राच्या घरी आहे. परंतु पोलिसांनी मित्राच्या घराचा पत्ता मागितला असता तो पत्ताही तपासात खोटा असल्याचं आढळलं. पोलिसांना संशय येताच त्यांनी महिलेला घेऊन जाणाऱ्या टॅक्सी चालकाला बोलावून जवळच्या पोलीस ठाण्यात जाण्यास सांगितलं. तसंच तिच्या मागावर गोवा पोलिसांचं एक पथकही पाठवण्यात आलं. दरम्यान पोलिसांनी तिची बॅग तपासली असता त्यात तिच्या मुलाचा मृतदेह आढळून आलाय. पतीला भेटू नये म्हणून तिने आपल्या मुलाची हत्या केल्याची माहिती समोर आली आहे. महिलेचा तिच्या पतीकडून घटस्फोटाचा खटला सुरू आहे. पोलिसांनी महिलेच्या पतीलाही या घटनेची माहिती दिली असून तो सध्या इंडोनेशियातल्या जकार्ता येथे आहे.